नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर पाहू शकता आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. ती आज मी चिक्कूपासून बनवलेली आहे. तर याला आपण चिक्कू बर्फी किंवा चिक्कू कतली म्हणू शकतो. तर खूप छान अशी मुलांनाही समजणार नाही किंवा मोठ्यांनाही समजणार नाही की यामध्ये चिक्कू आपण वापरलेला आहे. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर झालेलं असं की नणंदबाईच्या घरून आम्हाला चिक्कूचा वानवळा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आलेला होता. तर भरपूर असे चिक्कू आले होते त्यांच्या घरून. तर घरची लोकं तर सगळी चिक्कू खाऊन खाऊन कंटाळली होती आणि हे एकदमच पूर्ण चिक्कू सर्व पिकलेले होते. तर खाऊन खाऊन जे शिल्लक राहिलेले चिक्कू होते तर त्यापासून मी म्हणलं चला आपण काहीतरी आज वेगळं बनवूयात, म्हणजे हे चिक्कूही संपतील आणि घरची लोकं चिक्कू जे शिल्लक राहिलेले होते ते खातीलही, म्हणजे चिक्कू संपतील व्यवस्थित, खराब होणार नाहीत. तर त्यासाठी इथं मी हे चिक्कू घेतलेले आहेत, शिल्लक राहिलेले होते ते. तर हे आता आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक चाकू आणि प्लेट घेतली. तर काय करायचं आहे साफ करण्यासाठी, इथं एक चिक्कू घ्यायचे आणि त्याचा वरचा जो शेंड्याचा भाग असतो तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि त्याची साल जी आहे ते एकदम हलक्या हाताने अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवायचं आहे चिक्कूचा गर यामध्ये जास्त आपल्याला वाया जाऊ द्यायचा नाहीये. तर अशा पद्धतीने एकदम हलक्या हाताने चाकू या सालीवरती फिरवून घ्यायचा आहे. तर लगेच साल जी आहे ती निघून जाते. चिक्कू फोडून आतला गर काढण्यापेक्षा अशा पद्धतीने साल काढणं खूप सोपं जातं आणि आपला जो गर आहे चिक्कूचा तोही वाया जात नाही, म्हणून अशा पद्धतीनेच करा. तर अशा पद्धतीने साल एक वेळेला काढून घ्यायचे. त्यानंतर आतला चिक्कू हे आपल्याला साफ करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, यामध्ये बिया असतात भरपूर, तीन चार बिया तरी असतात एखाद्या चिक्कूमध्ये. तर याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आळी किंवा कीड आहे का नाही हेही चेक करायचं आहे. आणि याचा जो मधला थोडासा चिकाचा भाग असतो, म्हणजे अननसाच्या मध्येही असा थोडासा कडक भाग असतो, तशा पद्धतीने चिक्कूच्या मध्येही असा थोडासा चिकटसर भाग असतो त्याच्या चिकाचा, तोही आपल्याला काढून टाकायचा आहे. तर प्रत्येक चिक्कू आपल्याला अशा पद्धतीने साफ करून त्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं माझे सर्व चिक्कू जे आहेत ते साफ करून झालेले आहेत. तर आता आपण याची कतली किंवा बर्फी बनवूयात. तर एका कढाईमध्ये मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स जरूर घाला, कारण यामुळे आपली मिठाई किंवा बर्फी कुठलीही असेल ती छान लागते. तर हलकेसे ड्रायफ्रूट्स मी इथं परतून घेतलेले आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जो आपला चिक्कूचा गर काढून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि हा गर जो आहे तो एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे. असं केल्याने हा गर जो आहे तो हलकासा सॉफ्ट होतो आणि आपली बर्फी बनण्यासाठी थोडीशी मदत होते. म्हणून याला एक मिनिटभर अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक मिनिटानंतर पाहू शकता गर जो आहे तो आपला हलका सॉफ्ट झालेला आहे.
तर आता या गराला आपल्याला हलकंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर स्मॅशरच्या मदतीने मी इथं हे हा जो गर आहे पूर्ण तो अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचा आहे. चिक्कू गरम झाल्यामुळे तो ऑलरेडी सॉफ्ट झालेला आहे. हलकं हलकं असं स्मॅशरनी दाबल्याच्या नंतर हा जो गर आहे आपला तो अशा पद्धतीने व्यवस्थित असा स्मॅश होऊन येतो. तर अशा पद्धतीने मिठाई बनवण्यासाठी किंवा बाइंडिंग होण्यासाठी चिक्कू पूर्ण हे असं स्मॅश करून घेणं गरजेचं आहे. तर व्यवस्थित स्मॅश करून झाल्याच्या नंतर हलकंसं याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हलकंसं परतल्यानंतर आणखीन हा चिक्कू जो आहे आपला तो व्यवस्थित सॉफ्ट होतो. चिक्कू ऑलरेडी भरपूर गोड असतो, तर त्यासाठी यामध्ये एक्स्ट्रा जे आपल्याला मीठ मिठास घालायची आहे म्हणजे गोडपणा कुठलाही घालायचा आहे तर तुम्ही गूळ किंवा साखर यामध्ये काहीही घालू शकता. तर चिक्कू ऑलरेडी गोड असतो आणि आमच्या घरी कमी गोड खातात, त्यासाठी मी इथं एक दोन चमचे जो आपला फोडलेला गूळ असतो तो घातलेला आहे. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर जास्तही तुम्ही घालू शकता, पण चिक्कू गोड असल्यामुळे जास्त घालण्याचीही गरज पडत नाहीये आणि आपल्याला बाकीचं सामान जास्त यामध्ये घालायचं नाही, त्यामुळेही जास्त गोड घालण्याची गरज नाही. तर पाहू शकता इथं एक मिनिटभर मी गूळ घालून परतून घेतले. गूळ आपला व्यवस्थित मेल्ट झालेला आहे आणि गुळामुळे हलकीशी बाइंडिंगही आपल्या या मिठाईला येते. तर गूळ परतून झालेला आहे. तर यामध्ये मिठाईची चव यावी त्यासाठी इथं मी घरची जी आपली दुधावरची साय असते ती एक चमचा भरून घातलेली आहे. म्हणजे एक अर्धा ते पाऊण लिटर दुधावरची जी साय असते आलेली ती पूर्ण साय मी इथं घालून घेतलेली आहे. तर आणखीन याला एक ते दोन मिनिट अशा पद्धतीनेच परतत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने परतल्यानंतर जी आपली मलाई असते दुधाची साय ती चिक्कूच्या या गरामध्ये छान अशी मिक्स होते आणि यालाही व्यवस्थित असं तूप सुटतं. तुमच्याकडे जर साय नसेल तर तुम्ही मिल्क पावडरही घालू शकता, पण माझ्याकडे अर्जंट मी हे बनवलं होतं, मग घरामध्ये जे काही साहित्य अवेलेबल होतं त्यामध्येच मी हे बनवलेलं आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली जी साय होती ती छान परतून झालेली आहे आणि एकजीव झालेली आहे या दोन्हीमध्ये. तर आता यापासून आपल्याला लगेच तर बर्फी बनवायची नाही, कारण बाइंडिंग होत नाही. त्यासाठी इथं हे हा जो परतलेला आपला गर आहे तो एका प्लेटमध्ये आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि सेम कढाईमध्येच आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर बाइंडिंग येण्यासाठी काय करायचंय, तर इथं कढाई मी घेतलेली आहे, यामध्येच आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार दोन तीन चमचे बेसन घालायचं आहे. तर बेसनपासून खूप सारी मिठाई बनवली जाते, तर त्यासाठी बेसन या मिठाईमध्ये टाकलं तर काहीही हरकत नाही. मैदा वापरू नका, कारण मुलं खाणार आहेत आणि आपण घरच्या साहित्यातच बनवलेलं आहे. तर मैद्यापेक्षा बेसन कधीही चांगलंच असतं आपल्या हेल्थसाठी. तर इथं मी बेसन जे आहे ते दोन तीन मिनिट हलकंसं असंच परतून घेतलेलं आहे, कारण आपण मिठाईमध्ये दुधाची साय घातलेली आहे आणि त्यासोबतच तूप घातलेलं आहे, तर याला तूप वगैरे घालायची काहीही गरज नाही. तर दोन तीन मिनिट छान कलर बदलेपर्यंत हे जे बेसन आहे आपलं ते छान असं परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतल्याच्या नंतर भाजल्याच्या नंतर बेसन जो आपला गर होता आपण चिक्कूचा परतून ठेवलेला काढून ठेवलेला तो यामध्ये वापस घालून घ्यायचा आहे.
तर घालून घातल्या घेतल्याच्या नंतर दोन मिनिट याला अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे आणि हलकंसं परतून घ्यायचे. तर पाहू शकता चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे, मस्त असं मिळून आलेलं आहे. तर तुम्हाला जर वाटलं की वेलची पावडर घालायची आहे किंवा जायफळ पावडर घालायची आहे तर तुम्ही घालू शकता, पण नाही घातलं तरीही अशीच ही खूप छान लागते. तर एक मिनिटभर अशा पद्धतीने एकदम लो फ्लेमवरती हे मिक्स करत आणि परतत राहायचे. तर एक बेसन एकदम एकजीव होतं असं वाटतही नाही यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे ते. तर पाहू शकता किती मस्त असं यालाही वरतून आणखीन तूप सुटलेलं आहे. तर आपलं जे बॅटर आहे मिठाईचं ते तयार आहे. तर सेम प्लेटमध्ये आपल्याला हे वापस काढून घ्यायचं आहे. जास्त भांडी घाण करायची नाहीत, कारण शेवटी भांडी जी आहेत ते आपणच घासतो, आपल्यालाच त्रास होतो. तर त्याच प्लेटमध्ये मी हे जे मिश्रण आहे आपलं ते काढून घेतलेलं आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने हे आता आपल्याला एकदम व्यवस्थित परतून घ्या सॉरी पसरवून घ्यायचं आहे. तर प्लेटमध्ये हे पूर्ण प्लेटमध्ये अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटली, मी इथे फक्त चांगलं दिसावं यासाठी इथं आणखीन वरतून थोडेसे काजू बदाम कापलेले शिल्लक राहिले होते ते घातलेत. तुम्हाला नसेल घालायचे तरी हरकत नाहीये. थोडेसे काजू बदाम घातलेत तेही हलकेसे मी इथं दाबून घेते आणि हे आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर रूम टेम्परेचरवरच हे थंड करायचे, फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरीही हरकत नाही. तर हे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याची जी आपली बर्फी किंवा कतली म्हणू शकतो आपण ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर जराही ही आपली बर्फी तुटत नाहीये किंवा चिटकत नाहीये, काहीही होत नाहीये, एकदम व्यवस्थित ही निघून येते आणि खायलाही खूप छान लागते. काजू कतरी जशी मुरल्याच्या नंतर खायला चांगली लागते तशीच ही बर्फी ही दोन ते तीन दिवस म्हणजे खाण्यासाठी खूप छान लागते बनवल्या बनवल्या आणि त्यानंतर जशी ही मुरत जाते तशी तर आणखीन ही छान लागते. तर इथं माझी कट करून झालेली आहे. तर कट करून झाल्याच्या नंतर एकदम हलक्या हाताने छोट्या उलटण्याने मी हे काढून घेतलेलं आहे. तुटत नाही किंवा मोडत नाही, काहीही होत नाही. आपल्याला जर प्रवासामध्ये किंवा बाहेरगावी कुठे बनवून न्यायची असेल पाहुण्यांकडे तरीही आपण ही आरामात नेऊ शकतो बनवून. <clears throat> तर इथं आपली जी बर्फी किंवा कतली जी आहे ती मस्त अशी तयार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी ही शिल्लक राहिलेल्या चिक्कूपासून <coughs> सॉरी बर्फी बनवलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजची माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच <coughs> नवनवीन आणि वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठीच दररोज चॅनलवरती राहा. तर चला आजची ही अशी मस्त अशी मुलांसाठी घरच्या साहित्यातून बनवलेली आपली चिक्कू कतली किंवा बर्फी म्हणू शकतो रेसिपी तयार आहे. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.